नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. काल आपण भेटू शकलो नाही, पण आज आपण उपनिषदासाठी भेटत आहोत आणि आपल्या नारायणाला वंदन करून या नारायण उपनिषदाचा चौदावा श्लोक आपण बघूया. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. प्रजापतीश्वरती गर्भे अंतः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजनन्ति योनिं मरीचीनां पदमिच्छन्ति वेधसः. असा हा श्लोक आहे. त्याचा अर्थ असा आहे, पृथ्वीवर अंतराळामध्ये जो लोकपाल संसार संचार करतो, ज्याच्या प्रकाशाने चैतन्याचा आणि प्रकाशाचा लाभ होतो, वस्तुतः हा जन्मालाही येत नाही आणि मरी आणि त्याचे रूपही कधी पालटत नाही, तरी हाच वि विविधतेने विश्वामध्ये नांदत असतो. मरीची वगैरे ऋषींच्या प्रमाणे आपण उन्नत व्हावे असं वाटत असेल त्यांनी याचे मूळ जाणून घ्यावे. सूर्याला जे केवळ प्रकाशाचा गोळा एवढंच मानून त्याची उष्णताही केवळ वाळवण्यासाठी उपयोगी आहे असे समजतात, त्यांना कधीही त्यांचा कधीही उद्धार होत नाही व जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून त्यांची सुटका होत नाही. परंतु जी विवेकी माणसे सद्बुद्धीला प्रमाण मानून ब्रह्मभावना धरून आदित्याची उपासना करतात, त्यांचा उत्साह कधीही मावळत नाही. आसक्तीने त्यांचे मन कधीही कलुषित होत नाही आणि त्यांना कधी भय वाटत नाही. असे धीर पुरुष मनामध्ये आदित्याला जाणून त्यांच्या दिव्यत्वाचा लाभ करून घेतात. असा हा चौदावा श्लोक आहे. आणि आता पंधरावा बघूया. यो देवेभ्य अतपती यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये. कर्तव्याला प्रेरणा देऊन या देवांनाही उपकृत करतो. चैतन्याच्या अधिष्ठानात हा प्रकाशात तळपत असतो. देवांनाही तो सन्मार्गावर ठेवतो आणि त्यांच्याही पलीकडे हिताला हा आदित्य वात्सल्याने जपत असतो, कारण सर्व देवांच्याही आधी त्याचा जन्म झालेला आहे. त्यामुळे त्याला वडीलपणा सहजच प्राप्त झाला आहे. ते देवतांनाही पाठीशी घालून त्यांचं संरक्षण करून त्यांना उपदेश करणारा असा हा दैदिप्यमान भास्कर जो आहे आणि परम आदराने वेदांनाही ज्याचा गौरव ज्यांनी वेदांनीही ज्याचा गौरव केला आहे, अशा या दीनमणीला आम्ही वारंवार नमस्कार करतो.
आज हे दोन श्लोक आपण पाहिलेले आहेत. आजचा दिवस आपण वाया घालवायचा नाहीये. श्रीराम समर्थ.